तुमचा अर्ध्या तासाची चर्चेचा विषय आहे मी फक्त एवढंच सांगणार आहे की प्रताप सरनाईक तुमच्याकडे हे पद आलं कधी नव्हती एस टी पळायला लागले असं आमचा निदान तुमची उत्तरं तुमचं धडपड बघितलं ऐकायला मिळते आता ह्या एस टीच्या असलेल्या प्रगतीला जसं अनिल परबांनी सांगितलं त्याप्रमाणचे मुद्दे मनापासून घेतलं कारण त्याचा एक मुद्दा मला पटला का आता आपण काय केलं आहे एस टीला हात दाखवा आणि फुकट प्रवास करा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामध्ये वेगवेगळ्या योजना सरकारने दिलेल्या आहे आणि ज्या योजना दिलेल्याचे पैसे सरकारकडून तुम्हाला येत नाही हे तुमचं दुःख आहे आणि तुम्ही संजय जी शिरसाट सगळेजण अशा प्रकारची खंत व्यक्त करता की हे पैसे आम्हाला मिळत नाही आणि म्हणून माझं एकच म्हणणं आहे तुम्हाला की एक तर त्या शिवशाहीच्या बाबतीमधला योग्य निर्णय घ्या फार लोकांच्या मनामध्ये भीती आहे अपघात होत आहेत त्यांचा कंट्रोल नाही ड्रायव्हर कसाही गाडी चालवतो काय करतोय किती अपघात झाले गाड्या किती बंद पडतात तुम्ही रस्त्याने जाताना बघा शिवशाही बंदच पडलेली असते मग पर्यायी कुठली तरी शिवशाही बघायची आणि म्हणून ह्या सर्व संदर्भामध्ये तुम्ही चांगली सेवा करणारी कुठली योजना आखणार आहात ते आपण ठराव्यात असा पी एम टी पी एम सी ए पी एम पी ह्याच्यामध्ये सुद्धा इलेक्ट्रिक बस खाजगी बसांना त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे तसं चा मा त्या ठिकाणी आपण काय करतो आहे एस टीच्या चांगल्या बसेस हे लॉंग रूटला पाठवतो ग्रामीण भागातली नस असलेली एस टीला आज विद्यार्थ्यांची परिस्थिती अशी आहे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची एस टीची सेवा ही खरं प्रश्नचिन्ह आहे काय काय विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या माध्यमातून एवढी अडचण झालेली आहे ती फक्त एस टी ज्या विद्यार्थ्यांना आवश्यक आहे त्या विद्यार्थ्यांच्या टायमावर ही एस टी गेलीच पाहिजे दुर्गमाने अडचणीच्या भागातल्या विद्यार्थ्यांना दुर्दैवाने एस टी न मिळाल्यामुळे शिक्षणावर गडांतर येतं आहे ही गोष्ट लक्षात ठेवावी आणि एस टीच्या बाबतीत विद्यार्थी सारखे आंदोलन करत आहेत सगळ्या महाराष्ट्रामध्ये अनेक विद्यार्थी तक्रार करतात पण एस मिळत नाही काही एस मुक्कामाला होत्या आणि सकाळी त्या निघायच्या पहिल्या प्रथम प्रताप सरनाईकांचा कुठला संदेश असेल तर विद्यार्थ्यांना एस टी बसेस मिळेल आणि त्यांची शिक्षण सेवा चांगली होईल अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी करावा आणि लांब रूटच्या ज्या बाईक आणि आता तुमच्या बस तांबे जे आहेत बस तांबे म्हणजे कुठेतरी त्या हॉटेलला वगैरे थांबवतात त्याला जी परवानगी देत आहेत त्याची त्या क्वालिटी बघून जरा परवानगी द्या आपण कुठेही साध्या हॉटेलमध्ये थांबवण्याचा था प्रयत्न केल्यानंतर स्वच्छता गृह वगैरे अनेक तक्रारी येत आहेत आणि म्हणून याच संदर्भामध्ये आपण निर्णय घ्यावा एवढीच ते विनंती करतो दुसरी गोष्ट अशी आहे प्रतापजी सरनाईकांना मी विनंती करतो आत्ताच स्कूल बसचा लोकांचा आणि ह्यामध्ये ट्रक्सवाल्यांचा वाहतूकदारांचा संपत आलो आहे गेले दोन तीन दिवस तुम्ही बैठक घेतली आणि तुम्ही त्याप्रमाणे आश्वासन दिलेलं आहे की याच्यातून मार्ग काढतो तरीसुद्धा त्यांचा संपत चालू आहे त्याचा परिणाम हा बाजारपेठेवर आणि हा सगळी त्या जी एम पी टी आणि सगळे बाजारपेठेवर झालेला आहे तर आपण या असेल त्यात तुम्ही बोललं की आम्ही शिष्टमंडळाला आश्वासन दिलं त्या लोकांचं म्हणणं असं आहे की आपण एक ते दोन प्रमुखांना बोलवलं आणि बाकीच्या वास्तूदारांचे जे शिष्टमंडळ होतं त्यातल्या काही लोकांना बोलवलं नाही त्यामुळे ती फुट पडलेली आहे आपण फुट पाडण्यामध्ये तरबेज आहात तुम्ही नाही तर माझी विनंती एवढीच आहे की आपण या संदर्भामध्ये त्यांना विश्वासात घेऊन उद्या म्हटलं तरी त्यांना संप मागे घ्यायला लावू परंतु ते करत असताना या गोष्टीमध्ये त्यांना आश्वासित करावं की महिनाभरामध्ये आम्ही तुमचे प्रश्न मार्गे लावण्यासाठी निर्णय घेऊ अशा प्रकारची सूचना करतो धन्यवाद काय काय विषय उत्तर देतील